राजकारण्यांनी आपल्या विरोधात छापून आलेली बातमीही खिलाडू वृत्तीने घ्यावी. तुम्ही पत्रकारांशी मैत्री करा, त्यांच्या पत्रकारितेशी नव्हे, असं मत Ambernathच्या पत्रकारांनी व्यक्त केलंय. पत्रकार दिनानिमित्त Ambernathचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या वतीनं आयोजित पत्रकारितेवर राजकीय मैत्रीचा परिणाम या परिसंवादात पत्रकारांनी आपलं हे मत व्यक्त केलंय. यावेळी ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मानही करण्यात आलाय. राजकारणी, पत्रकार यांचा रोजचा संपर्क येत असतो. पत्रकार हे राजकीय नेत्यांच्या कधी चांगल्या तर कधी विरोधातल्या बातम्याही करतात. परंतु राजकारणी मात्र चांगली बातमी विसरून विरोधातली बातमीच लक्षात ठेवून पत्रकारांवर नाराजी व्यक्त करतात. नुकत्याच Ambernath शहरात गाजत असलेल्या एका प्रकरणातही असेच अनुभव अनेक पत्रकारांना आलेत. पण राजकारण्यांनी आपल्या विरोधातल्या बातम्या खिलाडू वृत्तीने घेतल्या पाहिजेत, असं मत ज्येष्ठ पत्रकार युसुफ शेख यांनी व्यक्त केलंय. तर राजकारण्यांशी असलेल्या मैत्रीमुळे पत्रकारांना राजकारण्यांच्या विरोधात बातमी करूच नये ही अपेक्षा चुकीची असून राजकारण्यांनी पत्रकाराशी मैत्री करा, त्यांच्या पत्रकारितेशी नव्हे, असं प्रखर मत Ambernath तालुका पत्रकार परिषदेचे अध्यक्ष पंकज पाटील यांनी व्यक्त केलंय. पत्रकारांना काही ठिकाणी मिळणारी चुकीची वागणूक, यूट्यूब चॅनल्स, शासकीय जाहिराती, पत्रकारांची घरं अशा अनेक विषयांवर यावेळी Ambernathच्या पत्रकारांनी आपली मतं व्यक्त केली आहेत. याप्रसंगी Ambernath शहरातील ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मानही करण्यात आलाय. तर या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल पत्रकारांनी सुनील चौधरी यांचा सत्कार केलाय. या कार्यक्रमाला आयोजक माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्यासह गुणवंत खिरोदिया, दत्ता घावट, निखिल चौधरी, पत्रकार समन्वय समितीचे कमर काझी, पंकज पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, सुनील अहिरे तसंच Ambernath शहरातील सर्व प्रिंट्स, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल माध्यमांचे पत्रकार उपस्थित होते.
अनेक वर्षापासून आम्ही सातत्याने स- पत्रकार दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. त्यानिमित्त आजसुद्धा दरवर्षी आम्ही काही स्पर्धा घेतो, अनेक वेगवेगळ्या थीम असतात. त्याप्रमाणे आज परिसंवाद आयोजित केला होता. राजकारण त्यांच्या आणि मैत्री, पत्रकार मैत्री, त्यानुसार आज जवळजवळ चाळीस ते पन्नास पत्रकारांच्या आम्ही सहभाग घेतला. अतिशय आनंद वाटतो. पत्रकारांच्या व्यथा, राजकीय त्यांचे संबंध, त्याचे परिणाम आणि दुष्परिणाम यावर अनेक ज्येष्ठांनी मार्गदर्शन केलं. आणि या आत्ताच गेल्या दोन निवडणुका, बदलते राजकारणाचे वारे यावर बऱ्याच गोष्टीवर पडदा, काही प्रकाशझोत टाकला गेला. अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केलं, त्यामुळे आज अतिशय यशस्वी असा कार्यक्रम आज झालेला आहे. ते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.